City News, वसा जनसेवेचा.
आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून अंगणवाडी सेविका मदतनीस आपल्या संघटनेच्या माध्यमातून विविध आंदोलने, उपोषणे करीत आहेत. मात्र अजूनही त्यांच्या मागण्या पूर्ण होत नसल्याने चार डिसेंबरपासून सर्व अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. तर येत्या तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीपर्यंत मागण्या मंजूर न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिला आहे. आज जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली आहेत.
प्रचंड महागाई आणि त्याच्या तुलनेमध्ये अंगणवाडी कर्मचारी यांचे मानधन याच्यात कुठेच तुलना लागत नाही. त्या अनुषंगाने आम्ही अठ्ठेचाळीस वर्षापासून अंगणवाडी कर्मचारी हे I C D एसमध्ये काम करत आहे आणि वेळोवेळी आंदोलने, मोर्चे करत आहे. अशा वेळी आमच्या मागण्यांकडे सरकार हे गंभीरतेने पाहतही नाही आहे आणि वेळोवेळी त्याच त्या मागण्या त्याच त्या मागण्या मागून आता अंगणवाडी कर्मचारी थकले आणि त्यांनी चार डिसेंबरपासून तर आज तेवीसवा दिवस आहे संपाचा, तर संप चालू आहे. जर सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीपर्यंत जर सरकारने आमच्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्यावर विचार केला नाही तर हा संप प्रखरतेने आम्ही वाढवणार आहे, असं या आमच्या आंदोलनाच्या दिवशी आम्ही सरकारला सांगू इच्छितो.
आज आम्ही इथे आंदोलनाच्या उद्देशाने इथं आम्ही सगळ्या एकत्र झालेलो आहे जिल्ह्याच्या महिला. आणि खरोखर आज आम्ही खूप म्हणजे असं खरोखर कारण हे आम्हाला संतापल्यासारखंच केलेलं आहे आणि आमचं काही जास्त मागण्या नाही आहे, आमच्या फक्त प्रमुख चारच मागण्या आहे. सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी फक्त आमच्या चार मागण्या मान्य करावं. आणि आमच्या पहिली मागणी आहे आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, त्यानंतर ग्रॅज्युएटी लागू करावी. आमची जी हाय सुप्रीम कोर्टाने ग्रॅज्युएटी मान्य केली आहे ती ग्रॅज्युएटी आम्हाला मान त्याची मान्यता आम्हाला द्यावी, त्याचा जी आर काढावा. त्याच्यानंतर पोषण आहाराचा जो दर्जा आहे तो आम्हाला त्या म्हणजे आठ रुपये प्रमाणे लाभार्थीप्रमाणे आहे तो चोवीस रुपये प्रमाणे करावा, कारण म मुलांना पण तो चांगल्या प्रकारचा आहार मिळेल. आणि जोपर्यंत आमचं म वेतन श्रेणी लागू होत नाही तोपर्यंत सव्वीस हजार रुपये मानधन आम्हाला द्यावं, एवढीच आमची मागणी आहे. कृपया सरकारने आमची ती मागणी मान्य करावी. आम्ही काही सरकारच्या विरोधात नाही आहे किंवा आम्ही काही असं काही हे करत नाही आहे, म्हणून प्लीज आम आम्ही विनंती करतो, आम्ही बाकी काही म्हणत नाही.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.